खूप वेळ झाला आम्ही ह्या ट्रॅफिकमध्ये आहे. आणि हा बघा, ह्या दोन लेन्स आहेत कंटिन्यू. ह्या दोन ह्या लेनमध्ये आमची गाडी आहे, सेकंड लेनमध्ये. आणि ही अख्खी म्हणजे ही पूर्ण इमर्जन्सी लेन आहे. मगाशी मी ह्या लेनमधून ॲम्ब्युलन्स जाताना पाहिली होती. आणि म्हणजे ही आपले आपल्याकडे असले असते तर इथून सगळ्यांनी इकडनं गाड्या टाकल्या असत्या की काय होतं आहे रे, चला. पण शिस्त बघा, बाहेर देशामध्ये जी ट्रॅफिकला शिस्त असते की कंटिन्यू अजिबात कोणीही एकमेकांच्या पुढं जायचा किंवा लेन कटिंग करून असं झिगझॅग झूक करायचा प्रयत्न करत नाही आहे. आणि पूर्ण हा रस्ता, ही लेन इमर्जन्सी लेन म्हणून इथं गव्हर्मेंटनी ठेवलेली आहे. ह्या लेनमध्ये कुणीही घुसत नाही आहे. संपूर्ण बघा, पूर्ण लेन तिकडनं तुम्हाला लांबपर्यंत दिसत असेल, संपूर्ण लेन मोकळी आहे. रिव्हर्स कॅमेऱ्यामध्ये इथं रिव्हर्स आपला जो मिरर आहे त्याच्यामध्ये पण दिसते बघा, पूर्ण रस्ता मोकळा आहे, पण तरीसुद्धा कोणीही हिंमत करत नाही आहे की ले ह्या रोड ह्या रोडनी पुढं जायचा. म्हणजे ह्या प्रकारचं ह्या प्रकारची शिस्त जर असेल तर नक्कीच आपला पण देश अशीच प्रगती करू शकतो. आणि आपण बाकीच्या या देशांमध्ये जेव्हा जातो तेव्हा आपण फार कौतुक करतो की इथं बघा कसं आहे, पण ही लोकं मनापासून नियम पाळतात, फॉलो करतात, त्याच्यामुळं हे देश इतके पुढं आहेत असं मला वाटतं. जय हिंद, जय महाराष्ट्र.